याच्या पाठीमागे मुस्लिम जात्यंध गुंड मंडळी आहेत, पाकिस्तान आहे.
त्याचा बदला तर घेतलाच पाहिजे, त्यांना प्रत्युत्तर दिलंच पाहिजे.
सगळं सरकारचं अपयश आहे आणि गुप्तचर यंत्रणेचं अपयश आहे.
पर्यटकाला संरक्षण देणं सरकारचं काम आहे, केंद्राचीही जबाबदारी आहे याच्यात.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस निष्पाप लोकांचा जीव गेला. या हल्ल्यामागे नेमका कोणाचा हात आहे? हे आपलं इंटेलिजन्स फेल्युअर आहे का? असे अनेक प्रश्न या हल्ल्यानंतर उपस्थित होत आहेत. या हल्ल्यामागे पाकिस्तानचा खरंच हात आहे का? भारताने या हल्ल्याचा बदला घेतला पाहिजे का? याही दृष्टिकोनातून आता अनेक मतं पुढे येत आहेत. या विषयासंदर्भात जळगावकरांना नेमकं काय वाटतंय पाहूया.
याच्या पाठीमागे मुस्लिम जात्यंध गुंड मंडळी आहेत, पाकिस्तान आहे, भारतातलं स्थानिक सपोर्टवाले आहेत, हे सगळे आहेत आणि यांचा आता धडा भरायलाच पाहिजे, नाही तर काही खरं नाही इथे. आपल्या सारख्यांनाही राहणं मुश्किल आहे इथे.
याच्यामध्ये सरकारच्या ज्या
सरकार काय, सरकार आता दाखवेल त्यांचं काय ते दाखवावंच त्यांनी. आणि
आपल्या गुप्तचर यंत्रणा त्यांचं फेल्युअर म्हणावं
हा फेल्युअर म्हणजे कसं, आता स्थानिक लोकांनी ऐन वेळेला काही करून टाकलं तसं फेल्युअर म्हणावंच लागेल.
या घटना थांबल्या पाहिजे, काय करायला पाहिजे?
थांबवल्या पाहिजे, त्या थांबणार नाही अशा दादा. त्या शक्तीचा वापर करूनच थांबतील आणि तो शक्तीचा निर अत्यंत निष्ठुरपणे वापर केला पाहिजे पाकिस्तानी आणि काश्मीरच्या स्थानिक सपोर्टर्सवर. त्या
त्याचा बदला तर घेतलाच पाहिजे, त्यांना प्रत्युत्तर दिलंच पाहिजे, बस एवढं.
कोण असू शकतं का या हल्ल्यामागे?
या ते ते तर गव्हर्नमेंटला सर्वांना माहितीच आहे कोण असू शकतं आणि कोण नाही आहे, सर्वांनाच माहीत आहे. याच्याबद्दल काही सांगायची गरज नाही आहे. तो आजचा हल्ला नाही, पुष्कळ हल्ले होऊन गेले.
सगळं सरकारचं अपयश आहे आणि गुप्तचर यंत्रणेचं अपयश आहे बस. आणि सर्वस्वी सरकार त्याला जबाबदार आहे.
काका आता काका आता अतिरेकी संघटनांचा, पाकिस्तानच्या अतिरेकी संघटनांचा यात हात आहे असं समोर येतंय, हे बदला घेतला पाहिजे का?
हो, बदला तर घ्यायलाच पाहिजे. मागे आपण घेतलाय त्यातला बदला, आता परत त्याचा बदला घ्यायला पाहिजे. पण ही जी यंत्रणेत ढिलाई आहे ती ढिलाई नको. बदला तर आपण नंतर घेतो, पण ती ही पहिल्यांदा आपले लोकांचे जान मालचं नुकसान होतं.
आपल्या
निष्पाप जीव जायला
निष्पाप, हा निष्पाप जातात.
देशात येऊन दहशतवादी मारतात म्हणजे काय की सरकारने तिथं बंदोबस्त ठेवला नाही. पर्यटकाला संरक्षण देणं सरकारचं काम आहे आणि पर्यटकाचं संरक्षण करणं सरकारनेच केलं पाहिजे. आणि इथं कुठेतरी काहीतरी करप्शन असेल, लेथार्जिकपणा असेल, केंद्राचीही जबाबदारी आहे याच्यामध्ये.
काय वाटतं काका तुम्हाला या हल्ल्यामागे कोण असू शकतं?
पहलगाम हल्ल्यामागे अतिरेकीच असू शकता, कारण माणसाला मारणं हे अतिरेक्यांचंच काम आहे. कुठलाही धर्म नाही याच्यात, अतिरेक्याला धर्म नसतो किंवा जे मारले त्यांनी सगळे हिंदूच होते असं नाही आहे. आणि त्यांना कडक सजा म्हणजे त्यांना मौतच दिली पाहिजे.
काका तुम्हाला जो काश्मीरमध्ये हल्ला झाला, काही बदला घेतला पाहिजे का? कोण कारणीभूत आहे त्याचा शोध लागला पाहिजे का?
बदला तर घेतलाच पाहिजे ना. ते शोध लागला पाहिजे, सरकारने त्याच्यावर काहीतरी कारवाई केली पाहिजे त्यांच्यावर.
घटना घडल्यानंतर आपल्या प्रतिक्रिया राहतात की कोणाला काय करायचं, काय पाहिजे, काय कोणाचं मत काय आहे. पण ह्या घटना घडायलाच नको पाहिजे. त्यासाठी मिलिटरी आहे, इतर गोष्टी आहे, यांनी पूर्ण त्यांना अधिकार द्यायला पाहिजे आणि ह्या गोष्टी कमीत कमी व्हायला पाहिजे, बस एवढं.
त्याच्यात असं आहे की आता बदला घेतला पाहिजे, पण कशा प्रकारे घेतला पाहिजे हा त्याच्यात एक महत्व आहे. तुमचा जो मार्ग आहे बदला घेण्याला, कोणाचा घेणार, आलं का लक्षात? आणि पहिला मुद्दा म्हणजे ह्या अशा ज्या घटना ज्या घडतात त्याच्यात टोटली इंटेलिजन्सचा फेल्युअर जास्त आहे की एवढा सेन्सिटिव्ह काश्मीर हा प्रश्न असला की तिथे एवढ्या मोठ्या याच्यावर हल्ला होऊ शकतो, तर इंटेलिजन्सचा फेल्युअर आहे. याचा बदला घेऊन काही उपयोग होणार नाही. तुम्ही बदला कराल पुन्हा ते करणार आहे, तुम्ही हल्ला कराल ते आपल्यावर पुन्हा करणार आहे. त्यापेक्षा इंटेलिजन्सचा फेल्युअर आहे, इंटेलिजन्स स्ट्रॉंग केली तर ह्या अशा घटना घडणार नाही.
आता असं वाटतं की आपल्या ज्या लोकांचं काय, तर आपले जे लोक वारले आहे त्यांच्या याच्यासाठी आपण बदला घ्यायला पाहिजे आणि आपण त्यांच्यावर आता ज्यांनी केलं आहे त्यांना लवकर पकडायला पाहिजे, त्यांच्यावर कार्यवाही करायला पाहिजे.